नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण बघणार आहोत पान क्रमांक 164 ते 167. सूर्योदयापूर्वीच विठ्ठलपंत, रुक्मिणी आणि चारही निष्पाप लेकरं आळंदीमध्ये येऊन पोचली. मुलांनी तर आळंदीत प्रथमच प्रवेश केला होता. आळंदी गावाला एक ठाऊक झालं होतं की विठ्ठलपंतांची लेकरं तेजपुंज तर आहेतच, परंतु ती परमेश्वराची अवतार आहेत. सिद्ध बेटावर हे सहा सज्जन पापभिरू जीव बहिष्कृत आयुष्य जगत आहेत. गाव हळहळत होता. केवळ मुठभर अहंकारी ब्रह्मवृंदांच्यामुळे गाव हतबल झालेला होता. या चार लेकरांना पाहण्यासाठी अवघी पंचक्रोशी दाटलेली होती. हे व्युत्पन्न अहंकारी पंडित विठ्ठल पंतांना खरोखरच न्याय देतील का याची कुणालाच खात्री नव्हती. ब्रह्मवृंद आळंदीतल्या अश्वत्थ वृक्षाखाली बसला होता. हे दृश्य पाहताना रुक्मिणी खूप हादरली होती. ती ह्याच अश्वत्थाला फेऱ्या मारीत होती हे तिला आठवलं आणि तिचं अंतःकरण भरून आलं. ज्या अश्वत्थाने विठ्ठल पंतांना आळंदीत परत आणलं होतं त्याच वृक्षाखाली हे पंडित लोक जमून आता विठ्ठल पंतांना जबर शिक्षा देणार हे रुक्मिणीने ब्रह्मवृंदांच्या उर्मट चेहऱ्याकडे पाहून ताडलं होतं. मुलं अजून लहान होती, ती स्थितप्रज्ञ होती. निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव यांनी आपलं मूळ परमेश्वर रूप जाग केलं असतं तर व्युत्पन्न पंडितांना पृथ्वीवर कुठेही धावणं शक्य नव्हतं की लपून बसता आलं नसतं. व्युत्पन्न पंडितांनी आदल्या रात्री निर्णय घेतलेलाच होता की विठ्ठल पंतांना आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाला आता आयुष्यातून कायमचंच उठवायचं. विठ्ठलपंत काकुळतीला येऊन बोलू लागले, ब्रह्मवृंदांनो, आम्हाला क्षमा करा. मी संन्यासाश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केला म्हणून तुम्ही मला आणि रुक्मिणीला बहिष्कृत केलंय. आम्ही सिद्धबेटावर राहिलो. आम्हाला तुम्ही तेव्हाच शासन केलं होतं, परंतु मला जी चार लेकरं झाली त्यात त्यांचा काय दोष आहे? आपण मोठ्या मनाने आम्हा सर्वांना क्षमा करा आणि माझ्या लेकरांवरचा अन्याय दूर करा. त्यांची मुंजीची वय झाली आहे, त्यांना द्विज करून घ्या. ब्रह्मवृंद हे करुण बोलणं ऐकून छद्मीपणाने हसू लागलाय. गावाचे लोक डोळे पाणावलेले होते. गाव हतबल झालेला होता, परंतु पंडित वृंद काहीही ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हता. ते लोक उगीचच पोथ्यांची पानं उलट सुलट फिरवीत होती, नाटक करीत होती. मांजर जसं उंदराशी खेळतं ना तसं त्यांचं चाललं होतं. विठ्ठलपंत अतिशय दीनवाणी झालेले होते. रुक्मिणी तर अस्वस्थच झालेली होती, परंतु चारही लेकरं स्थितप्रज्ञ होती.
चौघांनाही पूर्णपणे ठाऊक होतं की हे ब्रह्मवृंद आपल्याला ठेचणार आहेत. ब्राह्मण आळीतल्या ज्या ज्या ब्राह्मणाने विठ्ठलपंतांना आपल्या घराच्या परसदारात अनेक वेळेला गावाच्या नकळत कोरडा शिधा दिला होता, त्याला जाणीव झाली होती की विठ्ठलपंत पूर्णपणे निर्दोष आहेत. त्या ब्राह्मणाने धर्मग्रंथ वाचले होते. तो उभा राहिला आणि त्या ब्राह्मणानेच धर्मग्रंथाच्या आधारे विठ्ठलपंतांची बाजू मांडायला सुरुवात केली. तेव्हा व्युत्पन्न ब्राह्मण पंडितांना विलक्षण राग आलाय. आपल्याच आळीतला हा ब्राह्मण विठ्ठलपंतांची बाजू मांडेल असं त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. मग व्युत्पन्न ब्राह्मणांनी त्याला गप्प बसवलं आणि वर तंबीही दिली की जर तू विठ्ठलपंतांची बाजू मांडायला लागलास तर संपूर्ण आळंदी गावच नाही तर भोवताची पंचक्रोशीच देखील तुला वाळीत टाकेल. तुझ्या संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य या बोक्या संन्याशासारखं बहिष्कृत करू, समजलं? संतप्त व्युत्पन्न पंडितांनी विठ्ठलपंतांकडे बोट नाचवत म्हटलंय. तो मृदू स्वभावाचा ब्राह्मण एकदम नरमलाय. 15 दिवसांनीच त्याच्या लाडक्या मुलीचं लग्न होतं आणि त्या ब्राह्मणाने लगेच क्षमा मागितली आणि तो अश्रू पुसत खाली बसला. हे पाहून संपूर्ण गाव हादरलंय. खूप गावकऱ्यांना विठ्ठलपंतांविषयी कणव वाटत होती, प्रेम होतं. संपूर्ण गाव शांत झाला. तेव्हा एक व्युत्पन्न संतप्त झालेला पंडित उभा राहिला आणि म्हणाला, सभ्य गावकऱ्यांनो, कुणाला काही सांगायचं आहे का? तेव्हा एकाही गावकऱ्याची विठ्ठलपंतांविषयीची काहीही बोलायची ताकद झालेली नाहीये. बहिष्कृत आयुष्य जगणं किती कठीण आहे हे त्यांना आता विठ्ठलपंतांसारख्या अत्यंत ज्ञानी पुरुषोत्तमाचे गेल्या 12 वर्षातले आयुष्य प्रत्यक्ष पाहून पूर्णपणे ठाऊक झालेलं होतं. सर्वत्र शांतता पसरली होती. ग्रामसभेचं प्रमुख व्युत्पन्न ब्राह्मण पंडित एकाच वाक्य जहरी शब्दात बोललेले, ही ग्रामसभा विठ्ठलपंतांना त्यांच्या अक्षम्य अपराधाबद्दल मृत्यूदंडाची शिक्षा देत आहे. त्यांनी आपलं आयुष्य संपवावं आणि मगच त्यांच्या मुलांच्या मुंजी करायला परवानगी द्यायची की नाही हे ग्रामसभा ठरवेल. संपूर्ण गाव तटस्थ झाला होता. सर्वांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. फक्त दगडाचं हृदय असणारे हे व्युत्पन्न ब्राह्मण आपला जय झाला म्हणून एकमेकात आनंद प्रकट करीत होते. सूर्य माथ्यावर तळपत होता. स्थितप्रज्ञ विठ्ठलपंत धर्मसभेचा निर्णय ऐकून अक्षरशः हादरले होते. ही धर्मसभा आपल्याला देहांताची शिक्षा देईल हे विठ्ठलपंतांच्या स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं. आपण एक तर बहिष्कृत आयुष्य सोसलंय, आता आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये सोसलेल्या सर्व यातनांना विराम मिळेल. आपल्या मुलांच्या मुंजींना हा ब्राह्मण मंडळी परवानगी देतील ही आशा त्यांच्या क्षणात मनात क्षणभर पालवलेली होती आणि म्हणून तर ते धर्मसभेला रुक्मिणी आणि मुलांसहित सामोरे गेले होते. धर्मसभा कदाचित आपल्याला शुद्धीपत्र देण्याचं नाकारतील, फार तर मुलांच्या मुंजी करणार नाहीत, फार तर हे बहिष्कृत आयुष्य आपल्याबरोबर मुलांना कायमचं सोसायला लागेल. याहून अधिक भीषण घडेल याची कल्पनाही त्यांना आलेली नव्हती. देहांताची सजा ऐकून विठ्ठलपंतांना घामच फुटला. त्यांच्या तोंडून शब्द फुटेना, पाय लटलटायला लागले. निवृत्तीनाथांच्या हे सगळं लक्षात आलं. ते चटकन आपल्या वडिलांच्या जवळ गेलेत. त्यांच्यातलं शिवतत्व जागं झालं होतं. त्यांनी विठ्ठलपंतांचा हात हातात घेतला. विठ्ठलपंतांना धीर दिला. विठ्ठलपंतांनी आपल्या उपरण्याने घाम पुसला. संपूर्ण सभा तटस्थ झाली होती. रुक्मिणीचे डोळे अश्रूंनी डबडबलेले होते. तिने मुक्ताईचा हात धरला. मुक्ताईमधलं आदिमायेचं तत्व जागं झालं होतं. तिच्या 18 भुजा अदृश्य रूपात जागृतावस्थेत आल्या होत्या. ती सिंहावर आरूढ झाली होती. तिने हातातला त्रिशूळ ब्रह्मसभेच्या दिशेने फेकायचं ठरवलं होतं. शांत होते ते फक्त ज्ञानदेव. त्यांना लगेच लक्षात आलंय की मुक्तेमधलं आधितत्व जागं झालं आहे. त्यांनी चंद्र शीतल नजरेने फक्त मुक्ताईकडे पाहिलंय. मुक्ताई त्वरित शांत झाली आहे. छोटा सोपाना आईजवळ गेला. त्याच्यातलं ब्रह्मतत्व जागं झालं होतं. त्यांनी आईचा तोल सावरला. हे क्षणात सारं घडलेलं आहे. ग्रामसभेला हे काहीच कळत नव्हतं. ब्राह्मणांना आनंद झाला. गावकरी हळहळत होते. आकाशातला माध्यान्हीचा सूर्य मात्र ब्राह्मणांसारखा आग ओकत होता. सर्व गावकरी हा भीषण निर्णय ऐकून घामाघूम झालेले होते. विठ्ठलपंतांनी धैर्य गोळा केलं. जात असलेला तोल सांभाळलाय. त्यांनी हात जोडले आणि आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. मी धर्मग्रंथांचा अभ्यास केलेला आहे. या माझ्या दुबळ्या कृत्याला देहांताची शिक्षा कुठल्याही ग्रंथात नमूद केलेली नाही. तुम्ही केवळ दुष्ट बुद्धीने हा निर्णय दिलेला आहे. आम्ही बहिष्कृत आयुष्य जगतोच आहोत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करायला आलो आहे की ह्यात माझ्या मुलांचा काहीच दोष नाही. तुम्ही त्यांच्या मुंजी कराव्यात एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. विठ्ठलपंतांना पूर्ण बोलू न देता धर्मसभेचा प्रमुख कडाडलाय, ए बोक्या, तू विषय वासनेने पुन्हा प्रपंचात आलायस. संन्यास धर्म तुला पेलला नाहीये. तू आम्हाला तत्वज्ञान शिकवू नकोस. धर्मग्रंथाचा अभ्यास कसा करायचा हे तुला ठाऊक तरी आहे का? प्रमुखाचं हे अश्लाघ्य बोलणं ऐकून ज्ञानदेवांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपले वडील हे पूर्ण ज्ञानी पुरुष आहेत.
त्यांचं अध्ययन अनेक जन्मांचं आहे. आपल्या वडिलांसारखा व्युत्पन्न ब्राह्मण पंडित संपूर्ण विश्वात नाही हे ज्ञानदेवांना ज्ञात होतं. सभोवतीच्या आज्ञाला महापूर आला आणि तो महापूर आपण आता थोपवायला हवा असं विष्णू तत्व जागृत झालेल्या ज्ञानदेवांना प्रकर्षाने वाटलं. आपला अवतार तर त्यासाठीच आहे याची जाणीव ज्ञानदेवांना झाली आहे. परंतु निवृत्तीनाथांना माहीत आहे की ती वेळ अजून आलेली नाही आहे. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांच्याकडे पाहिले. ज्ञानदेव मनोमन समजलेले आहेत. निवृत्तीनाथांना धर्मसभेचा हा उन्मत्त माजोरीपणा अजिबात मान्य नव्हता. पण एकदा त्यांच्या मनातही असं आलं की आपल्याभोवती हजारोंच्या संख्येने जमा झालेल्या शिवगणांना आज्ञा करावी की ब्राह्मण आळीतल्या दुष्टवृत्तीच्या ब्राह्मणांचा नितपात करा. परंतु त्यांच्या शासनाची वेळ अजून आलेली नाही याची जाणीव शिवतत्व जाग्या झालेल्या निवृत्तीनाथांना आली. विठ्ठलपंत काहीसे सैरवैर झाले होते. आपल्या मुलांचं आणि रुक्मिणीचे आपल्या पश्चात काय होणार ही काळजी त्यांना लागली होती आणि म्हणूनच त्यांनी शेवटचा प्रयत्न करण्यासाठी हात जोडलेत. ब्रह्मसभेपुढे ते वाकलेत. ते काही बोलणार इतक्यात ब्राह्मण सभा ब्रह्मसभा कडाडली आहे. ए संन्याशा देहांत प्रायश्चित्त ह्या निर्णयाशी आम्ही ठाम आहोत. आजचा भाग आपण इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.